पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानविरुद्ध आणखी एक कडक पाऊल उचलत भारतानं चिनाब नदीवरील बगलिहार धरणातून पाण्याचा प्रवाह रोखला आहे. सिंधू नदीतून पाण्याचा एक थेंबही पाकिस्तानला जाऊ न देण्याचा निर्णय घेत भारतानं बगलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारा पाणीपुरवठा बंद केलाय. सलाल धरणाचे दरवाजे देखील बंद करण्यात आलेत. भारतानं सिंधू जल करार स्थगित करण्याच्या निर्णयाअंतर्गत हे पाऊल उचललं आहे. यामुळे रियासी जिल्ह्यात पाणी पातळीत घट होण्यास सुरुवात झाली असून चिनाब नदीचं पाकिस्तानात वाहून जाणारं पाणी बंद होणार आहे. झेलम नदीवरील किशनगंगा धरणासंदर्भातही भारत अशाच प्रकारच्या उपाययोजना आखत आहे. जम्मू विभागातील रामबन जिल्ह्यातील बागलिहार आणि उत्तर काश्मीरमधील किशनगंगा ही जलविद्युत निर्मिती करणारी धरणं भारताला पाणी सोडण्याच्या वेळेचं नियमन करण्याची क्षमता देतात. बावीस एप्रिलला पहलगाममधील बैसरन खोऱ्यात झालेल्या हल्ल्यानंतर भारतानं सिंधू पाणी करार स्थगित करण्याचा निर्णय घेतला. जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं एकोणीसशे साठपासून भारत आणि पाकिस्तानमधील सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांच्या पाणी वापराचं नियमन सिंधू पाणी कराराद्वारे केलं जात आहे. बगलिहार धरण हा दोन्ही शेजारी देशांमध्ये दीर्घकाळापासूनचा वादाचा मुद्दा आहे.